नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अंडी घालून भन्नाट चवीचा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही कधी बनवला नसेल तर माझी खात्री आहे तुम्ही एकदा ही रेसिपी पाहिली तर लगेचच करून बघाल आणि तुम्हाला ही रेसिपी आवडेल सुद्धा. हा नाश्त्याचा पदार्थ करायला खूप सोपा आहे, घरातीलच पदार्थापासून आपण बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ जे आपण रेग्युलर वापरतो चपातीसाठी तेच घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही पीठ जास्त घेऊ शकता. यानंतर इथे मी दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. अंडीसुद्धा तुम्हाला जर जास्त हवी तर त्याप्रमाणे तुम्ही अजून जास्त वापरू शकता. आता इथे मी सारख्या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आधी सुरुवातीला कमी घालायचं, जास्त घालायचं नाही. गरज लागेल तसं पाण्याचा वापर आपण करायचा आहे. यानंतर विस्करच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने विस्करने मिक्स केल्यामुळे गव्हाच्या पिठाच्या काही गुठळ्या असतील तर त्या मोडता येतात. तर असं एकसारखं मिक्स करून गव्हाच्या पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही स्पॅच्युलाने सुद्धा मिक्स करू शकता, कारण आपण इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे तर गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता उरलेलं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि पाणी एक वाटी घालून मी व्यवस्थित पुन्हा विस्करने मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, आपलं हे अशा पद्धतीचं बॅटर झालं आहे. जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको, अशाच प्रकारचं बॅटर पाहिजे आपल्याला. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर अंदाजे तशा पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालू शकता. पाणी जास्त वापरायचं नाही. यानंतर आपण काही यामध्ये भाज्या घालणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घालू शकता. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलाय. यामध्ये घातलेल्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही त्या स्किप करू शकता. अर्धी बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घातली आहे. दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला हा पदार्थ मुलांना द्यायचा असेल तर इथे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. यानंतर अर्धा किसलेला गाजर घातलाय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता काही मसाले यामध्ये घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी घातलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते. एक चमचा धणे पावडर, पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलाय. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं.
आता सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले जे घातले आहेत ते इक्वली सगळे व्यवस्थित मिक्स होतील. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर हे बघा, आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. गॅसवर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हा पदार्थ तुम्ही तव्यावर सुद्धा बनवू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि तेल घालायचं यावर आणि तेल चांगलं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. पसरवून घेतल्यानंतर आपण जे बॅटर बनवलं होतं ना ते थोडंसं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या काही तळाला राहणार नाही. इक्वली व्यवस्थित भाज्या या बॅटरमध्ये ॲड होतील. आता एक ते दोन पळी बॅटर यावर घालायचं आहे आणि लीड लावून दोन मिनटं फक्त चांगलं शेकवून घ्यायचं. आपण अंड्याचा पराठा बनवतोय. याआधी सुद्धा मी अंड्याचा पराठा बनवलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. दोन मिनटं छान शेकून घेतलाय, वरून सुद्धा हे बघा ड्राय झालेला आहे. आता याला आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा शेकून घेऊया. काय मस्त रंग आलाय पहा. हा अंड्याचा पराठा ना खायला खूप अप्रतिम लागतो. शिवाय हा अंड्याचा पराठा दहा मिनिटात बनवून तयार होतो. सगळे पदार्थ रेडी असतील तर, तर दहा मिनिटात हा पदार्थ बनवून तयार होतो. पुन्हा लीड लावायचा आहे आणि दोन मिनिटं हा अंड्याचा पराठा छान शेकवून घ्यायचा आहे. आपण कमीत कमी तेलाचा वापर करून हा अंड्याचा पराठा बनवतोय. दोन मिनिटांनंतर लीड काढून बघायचं आहे आणि स्पॅच्युलाने अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हा भाजला जाईल, कुठेही कच्चा राहणार नाही. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी दाखवते, पहा मस्त याला रंग आलाय. दोन्ही बाजूने हा पराठा चांगला शेकून झालेला आहे. आता हा पराठा आहे तो उलटून पालटून दोन मिनिटं चांगला शेकवून घ्यायचा. आपला पराठा अंड्याचा तयार झालेला आहे. काढून घेऊया एका प्लेटवर आणि अशाच पद्धतीने बाकीचे पराठे सुद्धा बनवून घेऊया. पहा काय मस्त याला रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठे सुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर आपल्या एवढ्या बॅटरमध्ये चार ते पाच पराठे बनवून तयार होतात. शिवाय हा अंड्याचा पराठा पौष्टिक सुद्धा आहे, कारण आपण यामध्ये अंड घातलाय. अंड यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं आणि भाज्यांचा वापर सुद्धा केलेला आहे. तर हा पराठा तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी झटपट नाश्त्याला बनवू शकता. चपाती बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे दहा मिनिटात अंड्याचे पराठे बनवून देऊ शकता. पहा किती जाळी आलेली आहे याला मस्त.
पहा, पराठा दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय, अगदी मऊ सॉफ्ट बनतो. मुलांना टिफिनमध्ये दिला ना तर बराच वेळ हा असाच नरम राहतो किंवा मोठ्यांना सुद्धा तुम्ही हा टिफिनमध्ये देऊ शकता. संध्याकाळी चहाच्या वेळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही हा पराठा बनवू शकता. हा पराठा मी सर्व केलेला आहे टोमॅटो सॉस बरोबर आणि मेयोनीज बरोबर. तुमच्याकडे हिरवी चटणी असेल तर त्याबरोबर सुद्धा देऊ शकता. हा पराठा तुम्ही चपातीबरोबर किंवा ब्रेड बरोबर सुद्धा खाऊ शकता. पावाबरोबर खायला सुद्धा अप्रतिम लागतो. आपण काय करतो, ऑमलेट खायचं असेल तर चपाती सुद्धा बनवतो. तर तुम्हाला चपाती बनवायचा कधी कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये अंड मिक्स करून आणि वेगवेगळ्या भाज्या यामध्ये घालून अशा पद्धतीने पौष्टिक पराठा बनवू शकता. संडे स्पेशल तुम्हाला जर चपाती बनवायचा कंटाळा आलाय तर अशा पद्धतीने हा पराठा नक्की बनवून बघा. टिफिन बॉक्ससाठी तुम्हाला जर हा पराठा हवा असेल तर नक्की ट्राय करून बघा. मुलांना हा पराठा आवडेलच. तुम्ही त्यांच्या आवडीचा सॉस किंवा मेयोनीज त्यासोबत देऊ शकता. हा पराठा दिसायला जितका सुंदर दिसतोय खायला तितकाच टेस्टी लागतो. शिवाय हा पराठा दहा मिनिटात बनवून तयार होतो. तर माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही माझी अंड्या पराठ्याची रेसिपी आवडलीच असणार. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा अंडा पराठा किंवा ऑमलेट पराठा म्हणू शकाल, बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची ही झटपट बनणारी अंडा पराठ्याची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.